अंत्योदयाचे प्रणेते, प्रखर विचारवंत, उत्कृष्ट संघटक पंडित दीनदयालजी उपाध्याय यांचा आज Smrutidin. पंडित दीनदयालजी यांनी आपले संपूर्ण जीवन हे राष्ट्रासाठी वाहिले. एक अतिशय मेधावी आणि प्रचंड बुद्धिमत्ता असलेले पंडितजी शिक्षण पूर्ण केल्यानंतर राष्ट्रीय स्वयंसेवक संघाशी जोडले गेले. संघाच्या विचारांनी ते प्रभावित झाले आणि स्वतःला राष्ट्रकार्यात वाहून घेतले. उच्च शिक्षणासाठी आग्रा येथे गेले असताना त्यांचा परिचय नानाजी देशमुख यांच्याशी झाला. सरकारी नोकरी मिळूनही त्यांनी संघाचे कार्य विस्तारण्यासाठी प्राधान्य दिले. श्यामाप्रसाद मुखर्जी यांनी जेव्हा जनसंघाची स्थापना केली तेव्हा पंडितजी जनसंघाशी जोडले गेले. ऐन तारुण्यात त्यांनी संघ कार्याला आणि राष्ट्रकार्याला वाहून घेण्याचा निर्णय घेतला. जनसंघाला विचार आणि बळ देण्याचे काम त्यांनी केले. एकात्मता ही जशी व्यक्तीची, समाजाची व प्रकृतीची आहे, तशीच ती देशाचीही आहे. आपण सारे या एकात्म व्यवस्थेचे घटक असून सर्व घटकांचा एकत्रित विकास झाला पाहिजे. सर्वांना संधीची समानता मिळाली पाहिजे. समाजातील अंतिम व्यक्तीचा विकास हाच खरा अंत्योदय आहे. हेच खरे एकात्म मानवदर्शन आहे. हा सिद्धांत पंडितजींनी मांडला. आज आपले पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदीजी पंडित दीनदयालजींनी सांगितलेल्या अंत्योदयाच्या सिद्धांतानुसार कार्यरत आहेत. विविध योजनांच्या रूपाने आज नव्या भारतात समाजातील शेवटच्या व्यक्तीचा विकास होत आहे. त्यांच्यामध्ये सकारात्मक बदल झालेला दिसत आहे. आमचे प्रेरणास्थान, उत्कृष्ट संघटक, जनसंघाचे शिल्पकार पंडित दीनदयालजी उपाध्याय यांना स्मृतिदिनी विनम्र अभिवादन.